City News, वसा जनसेवेचा.
काँग्रेसचे माजी आमदार राहुल बोंद्रे आणि भाजपच्या विद्यमान आमदार श्वेताताई महाले यांच्यातील शीतयुद्ध सर्वांनाच माहिती आहे. दरम्यान एकमेकांच्या समर्थकांकडून टोकाचे आरोप प्रत्यारोप होत असतात. दोन्ही पक्ष एकमेकांसमोर आंदोलनाला भिडले होते. कर्ज बुडवल्याचा एक आरोप राहुल बोंद्रे यांच्या विरोधात आला आहे, परंतु जनता दूधखुळी थोडीच आहे. त्याचं झालं काय, तर चिखली तालुक्यातील सावरगाव डुकरे येथे माजी आमदार राहुल बोंद्रे शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं निवेदन फाडले आणि ते अन्नत्याग आंदोलनाला बसले होते. तर राहुल बोंद्रे यांनी शेतकऱ्यांची जिल्हा केंद्रीय सहकारी बँक बुडवण्यात मोठा हात असल्याप्रकरणी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी हडपून त्यावर आपल्या शैक्षणिक संस्था स्थापन केल्याप्रकरणी काही शेतकऱ्यांनी राहुल बोंद्रे यांच्या विरोधातच अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. ते भाजपाचे समर्थक होते हे लपून राहिलेलं नाही. दरम्यान राहुल बोंद्रे यांनी भाजपच्या विद्यमान आमदार श्वेता महाले यांच्या विरोधात तत्पूर्वीच पांदण रस्त्याचा कोट्यवधींचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला होता. दरम्यान त्यांच्या पायाखालची वाळू सरकली होती. पलटवार म्हणून बुलढाणा मुख्यमंत्र्याचा दौरा असताना निषेध नोंदवण्यासाठी गेलेले बोंद्रे यांच्या हातातील शेतकऱ्यांनी रक्ताचे लिहिलेले पत्रे निवेदने फाडण्यात आले. त्यामुळे बोंद्रे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू असताना जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेचे माजी मॅनेजिंग डायरेक्टर पंढरीनाथ टेकाळे यांनी जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या कर्जाशी राहुल बोंद्रे यांचे संबंध नसून राजकीय वैमनस्यातून राहुल बोंद्रेंचा संबंध जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या कर्जाशी जोडला जात असल्याचं आपल्या फेसबुक पोस्टमधून व्यक्त केलं होतं. परंतु या संदर्भात जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेला जिल्हा उपनिबंधक कार्यालय यांनी माहिती मागितली असता राहुल बोंद्रे आणि कुटुंब यांच्याशी संलग्न संस्थांकडे कर्ज अद्यापही बाकी असल्याचं जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेकडून प्रसारित पत्रामध्ये सांगण्यात आलंय. ही बातमी किती खरी आणि किती खोटी आहे हे चिखली विधानसभा मतदारसंघात प्रत्येक जण ओळखून आहे. त्यामुळे राहुल बोंद्रे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेचा आवाज चिखली मतदारसंघात दुमदुमत आहे. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.